मंडळी नमस्कार. प्रत्येक तरुण शिक्षण पूर्ण झालं, मी काय करावं, कुठली नोकरी करावी, कुठला व्यवसाय करावा, नोकरी लागेल का नाही लागेल का, त्या मिळणाऱ्या डिग्र्याच्या पत्रावळ्या घेऊन प्रत्येकाच्या दारामध्ये नोकरी मागण्याचं काम करतो. पण प्रत्येक तरुणाला नोकरी लागेल ह्याची 100% गॅरंटी नाहीच हो, लागतच नाही आहे. कारण नोकऱ्या 10, अर्ज 5 लाख, कुठून नोकरी मिळणार? पण एक लक्षात ठेवा, त्यामुळे काय होतो, निराश झालेला तरुण, काही तरुण आत्महत्याच्या मार्गाने प्रवृत्त होतात, काही तरुण वाममार्ग अवलंबतात, काही तरुण काय करावं हे करावं तर त्याला भांडवल नसतं. प्रत्येक तरुणाच्या ठिकाणी हा असणारा हा प्रश्न सदैव भेडसावत असतो. पण एक लक्षात ठेवा तरुण मित्रांनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून अशी एक आयडिया सांगतो, तुम्हाला आत्महत्याच काय पण कुणापुढं हात पसरायची सुद्धा पाळी येणार नाही, हे तुम्हाला खात्री देऊन 100% सांगतो. फक्त हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी मुकुंद पालकर, सौंदानांबा, धाराशिव जिल्हा, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, माझ्या वाट्याला फक्त आणि फक्त 18 गुंठे जमीन आहे. 18 गुंठे जमिनीचा मी मालक आहे. माझं शिक्षण M.Com आहे, पण माझ्या शिक्षणाचा वापर मी वाममार्गाला न करता त्या शिक्षणाला पॉझिटिव्हली कसं बघता येईल, त्या शिक्षणाचा उपयोग इतर मार्गानं कसा आपल्याला तयार करता येईल, ह्या पद्धतीनं मी माझं माझं जीवन जगत राहिलो. मित्रांनो, 2020 साली मला एका मित्रानं आयडिया दिली की तू असणारं गावरान असणारं पोल्ट्री फार्म कर. मी काय केलं, इकडून तिकडून पैसे जमा केले आणि माझ्या 18 गुंठ्याला उकडून असणारी फेन्सिंगची तार तयार केली आणि मध्येच एक गुंठ्यावर 30 बाय 50चं असणारं एक शेड तयार केलं आणि त्याच्यामध्ये 1000 कोंबड्या गावरान असणाऱ्या त्या ठिकाणी सांभाळण्याचं काम सुरू केलं. एक लक्षात ठेवा, 65 दिवसामध्ये पोल्ट्री गावरानचं वजन मी जवळजवळ 1500 ग्रॅमपर्यंत नेऊ शकलो. इतक्या काटेकोरपणे त्याचं असणारं मी पालन केलं. पण एक लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी पिकतं त्या ठिकाणी ते विकलं पाहिजे तर तो तरुण वर येईल. पण ह्या ठिकाणी नेमकं उलटं झालं. ह्या ठिकाणी खाटीक मोठा झाला, तो कसाही मोठा झाला, ज्यानं विकत घेणारा तो मोठा झाला, पण सांभाळणारा ह्या ठिकाणी अजिबात मोठा होऊ शकला नाही. मला त्या ठिकाणी 130 रुपये किलो भाव मिळाला. माझा खर्चच झाला 100 रुपये पर एका पक्षावर 100 रुपये खर्च झाला आणि 130 रुपयानं ते 120 रुपयानं माझा असणारा पक्षी त्या ठिकाणी विकला गेला. म्हणावं असं प्रॉफिट, म्हणावं असं नफा मला त्या धंद्यामध्ये मिळू शकला नाही. मी त्याच्यावर निराश झालो नाही. काय करावं, 3-4 लाख रुपये तर गुंतवले, पण पुढं काय करणार?
त्याच्यानंतर ह्याच्यावर मात करत मी रडलो नाही, मी लढत राहिलो, परिस्थितीला लढत राहिलो, रडत कधीच बसलो नाही. नकारार्थी शब्द हा माझ्या असणाऱ्या शब्दकोशात कधीच मी ठेवत नाही. प्रत्येक गोष्टीला मी पॉझिटिव्ह बघतो आणि त्याच्यातच मला नवीन एक कल्पना सुचली, ह्या शेडचा उपयोग मी काय करू. त्याच्यानंतर मी असं ठरवलं की शेळी पालन करायचं. बऱ्याच सगळ्या सोयऱ्यांनी, पाहुणे रावळ्यांनी मला एवढा विरोध केला, तू BCom असणारा माणूस, MCom पुढं चालत तुझं, एवढा मोठा सुशिक्षित माणूस आणि तू शेळ्या राखणार नाही. म्हणलं मी शेळी पालन करणार. मग शेळी पालनच का करायचं हे मनामध्ये पूर्ण अभ्यास मी त्या ठिकाणी तयार केला. शेळी पालनच का करावं ह्याकरता मी सुरुवातीला असणारं 2021 साली फक्त 2च शेळ्या खरेदी केल्या. फक्त आणि फक्त 28,000 रुपये खर्चून 2 शेळ्या खरेदी केल्या. आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर परत माझ्याजवळ थोडे पैसे आले आणि परत एक शेळी घेतली. असं 3 शेळ्यापासून मी सुरुवात केली. मित्रांनो, त्या 3 शेळ्यांना मला टोटल खर्च माझा 45,000 रुपये झाला. पण त्या 3 शेळ्यामधून मला 55,000 रुपये फक्त आणि फक्त 9 महिन्यामध्ये वापस आले. सांगा आता असा कुठला बिझनेस आहे? मी तुम्हाला छाती ठोक सांगतो की त्या 3 शेळ्यामध्ये मला एकूण 5 पिल्ले मिळाले. त्या 5 पिल्ल्यामध्ये 3 बोकड आणि 2 असणाऱ्या पाटी, ज्याला आम्ही पाटी म्हणतो, आमच्या इकडं पाटी म्हणतो, कुणी पाड्या म्हणत असेल पण आमच्या इकडं पाटी म्हणतात. 3 बोकड आणि 2 पाटी. मी ते प्रत्येक असणारे बोकड 2 बोकड विकले 15-15 हजाराला, 2 बोकड विकले, एक बोकड 10 हजाराला विकला, 40,000 झाले. आणि 2 पाटी असणाऱ्या मी 7, 7.5, 7.5 हजाराऱ्या असणाऱ्या असले 15,000ला 2 पाटी विकल्या आणि टोटल माझे 55,000 त्या ठिकाणी माझे वापस आले. तर तुम्ही म्हणाला खाद्यावर खर्च किती झाला? मला एकूण टोटल आत्तापर्यंतचा खर्च टोटली झाला त्या शेळ्यावर ते पिल्ले बाहेर काढण्यापर्यंत टोटल खर्च झाला मला 20,000 रुपये. एका शेळीवर माझा सरासरी खर्च 266 ते 270 रुपये मला एका शेळीवर मला खर्च झाला. माझा ॲव्हरेज रेट जर असेल तर शेळीवर खर्च करण्याचा जर रेट असेल तर 10 रुपये मी मिनिमम धरलेला आहे. रोज 10 रुपये खर्च. तुम्ही 10 रुपये जरी खर्च केला तरी शेळीला 300 रुपये महिना लागतो. शेळी एका वर्षामध्ये 12 त्रिक 3600 म्हणजे एक 4,000 रुपये जरी त्या शेळीनं खाल्ले तरी ती शेळी तुम्हाला 15 महिन्यामध्ये कितीही कमी म्हणलं तरी 4 पिल्ले देते. मग 4 पिल्ले जर त्यापासून जर तुम्हाला मिळाली तर जास्त नका धरू, मी जास्त सांगत नाही. एक पिल्लू फक्त 6,000 रुपये, 6 चौक 24,000, वरले 4,000 जरी गेले तरी 20,000 तुमचे राहिले ना हो. मग मला सांगा, सगळ्यापेक्षा जर प्लस धंदा असेल तर तो कुठला असेल तर शेळीपालन.
फक्त एवढंच पाहिजे, त्या शेळीला हिरवा चारा जर कुठला द्यायचा असेल तर तुमच्याकडे थोडी का होईना पण त्या ठिकाणी जमीन पाहिजे. आणि जमीन जर नसेल तर मग तुम्हाला सरासरी ते शेळी पालन सांभाळण्यास थोडी अडचण येणार. कुणी जरी म्हणत असेल तर वाळल्या वाळल्या वैरणीवर शेळी जगते, कोणी म्हणत असेल तर काही गरज नाही हिरव्या चाऱ्याची, हे साप मित्रांनो चुकीचं आहे. शेळीला किमान 1 किलो तरी रोजचा हिरवा चारा लागतो म्हणजे लागतोच. कारण शेळी हे 17 झाडाचा पाला खाणारे एक प्राणी आहे. शेळी एका ठिकाणी कधीच तुम्हाला दिसणार नाही, ह्या ठिकाणचा एक पान खाईल, त्या ठिकाणचं एक पान खाईल, असा असणारा सैरभैर चारा वागणारा हा प्राणी आहे. त्याच्यामुळं एकाच ह्याच्यावर किंवा एकाच वैरणीवर हा प्राणी कधीच जगू शकत नाही. त्याकरता तुम्हाला थोडं तरी पाहिजे. मग त्याकरिता तुम्हाला काय करतो, माझ्या असणाऱ्या शेतामध्ये मी काय केलं हे प्रथम दाखवतो. मी माझ्या 18 गुंठ्याला प्रथम पूर्ण असणारी जाळी मारून घेतली आणि त्याच्यामध्ये एक 70-80 लिंबाचे झाडं प्रथम लावले. मग लिंबाचे झाडं लावले, मध्ये जो पेस राहिला मग त्या असणाऱ्या मधल्या पेसमध्ये त्या जागेमध्ये काय करावं हा प्रश्न तयार झाला. त्या मधल्या असणाऱ्या पेसमध्ये मी शेवरी, सुबाबळ, दशरथ घास, मेथी घास, जो काय शेळ्याला लागणारा चारा आहे <clears throat> त्या चाऱ्याची असणारी लागवड त्या सगळ्या माझ्या 18 गुंठेमध्ये लावली. मला लिंबापासून काही प्रमाणात उत्पन्न मिळत आहे आणि मधला जो पेस आहे ह्या पेसमध्ये असणारं जे काय गवत येते तो गवत मी रोज थोडं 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 जेवढं लागतंय त्या पद्धतीनं कापतो आणि ते कापून माझ्या शेळ्यांना मी चारतो. तर मित्रांनो, <clears throat> आजपर्यंत तुम्हाला सांगतो कुठलेही भाव कमी जास्त झाले, मटणाचा भाव कधी कमी झाला का हो? कधी मटणामुळं कुणी आंदोलन केलं का? किंवा मटण आज कमी होईल, माझा तर अंदाज आहे अजून 1-2 वर्षाला 1000 रुपये 100% मटण होणार, ही छाती ठोकपणे मी सांगतो. मग मला सांगा, 1000 रुपये जर मटण झालं, आज आपल्या भारत देशामध्ये आपण चांगल्या मटणाची 20% सुद्धा पूर्तता, 20% लोकांना सुद्धा चांगल्या मटणाची पूर्तता करू शकत नाहीत. आणि आज आपल्या देशामध्ये उस्मानाबादी शेळीला आपल्या देशामध्येच नाही जगामध्ये सुद्धा मागणी आहे. उच्च प्रतीचं मटण किंवा चांगलं स्वादिष्ट असणारं मटण म्हणून उस्मानाबादी शेळीचं <clears throat> मटणाला ह्या ठिकाणी वाजवी दरानं किंमत आहे, सगळ्यापेक्षा जास्त. तुम्ही जर मार्केटमध्ये नेलं तर ते लांबकानी बिटल किंवा बोर आता विकत असेल, मी त्याला दोष देत नाही, पण सगळ्यात फास्ट जर विक्री होत असेल तर उस्मानाबादी बोकडाची.
आमच्या इकडं बाजार जवळच आहे. तुम्ही जर काळं काळं जर सोनं ज्याला म्हणतो ना आम्ही उस्मानाबादी, हे जर उभा केलं एक सेकंदसुद्धा लागत नाही. आणि सरासरी आम्हाला बाजारला जायची आत्तापर्यंत तर मी 3 बोकड विकलो, एक वेळेस बी जायची गरज पडली नाही. जाग्यावर आम्ही 425 ते 450 प्रति किलो दरानं मी स्वतः माझ्या शेडवर विकलो. तर आत्ता माझ्याकडं त्याच 3 शेळ्यापासून ते किंवा त्याच 2 शेळ्यापासून म्हणा, आज माझ्याकडं 5 शेळ्या, 2 पाटी आणि 1 बकरं असे जवळजवळ 7 शेळ्या आणि 12 पिले आज माझा ह्या ठिकाणी माझा टोटली शेळीपालनातलं टोटली भांडवल आहे. मग लक्षात ठेवा, कुठला व्यवसाय इतक्या गुणाकार पद्धतीने कुठला व्यवसाय वाढतो, कुठलाच नाही. आणि त्याच्यामध्ये पुन्हा मी काय केलं, हे एक 10 कोंबड्या मी विकत घेतल्या बघा, 3000 रुपयाला एक 10 कोंबड्या मी विकत घेतलो. कुणी गावरान म्हणलं किंवा काय म्हणलं, पण एक 10 कोंबड्या, त्याच्यामध्ये 10 कोंबड्या आणि एक कोंबडा अशा पद्धतीने मी कोंबड्या विकत घेतलो. आणि त्या कोंबड्या कशा विकत घेतलो त्याचं एक कारण आहे. कोंबडी म्हणजे बघा स्वच्छतेचा दूत समजलं जातं. आपल्या शेडची जर स्वच्छता ठेवायची असेल तर तुमच्या शेडमध्ये किमान 2 कोंबड्या असाव्यात. ह्याचं मुख्य कारण सांगतो. कोंबडी हे नॅचरल देवदूत आहे. तुमच्या पिसा, तुमचं गोचीड, तुमचे किडे मकुडे, विंचू तुमच्या शेडमध्ये 1% सुद्धा थारा देत नाही, होऊच देत नाही ते. त्याच्यामुळं किमान तुमच्या शेडमध्ये वाटेल तेव्हा काही म्हणत असतील लोक घाण होते, हे होतंय, ते होतंय, पण कोंबडी तुमच्या शेडमधलं टोटली साफ करण्याचं किंवा टोटली निर्जंतुक करण्याचं काम हे कोंबडी करते आणि वेस्टेजवर जगते. त्याच्यामुळं किमान शेडमध्ये एक 10 कोंबड्या असू द्या, त्या 10 कोंबड्यापासून मला तुम्हाला सांगतो 5 ते 6 अंडी रोज मिळतात. आणि त्या अंड्यापासून मी रोज त्या आपल्या शेळ्यांना जेवढं खाद्य लागते तेवढं खाद्य मला त्या ठिकाणाहून तयार होते. त्या अंड्याच्या पैशातून 13 रुपयाला मी एक अंडं विकतो, 13 कॅश 73, 80 ते 90 रुपये रोज मला अंड्याचे मिळतात. आणि मी शेळ्यांना खर्च बी तेवढाच करतो, 60 किंवा 70 रुपये रोज शेळ्यावर माझ्या टोटल खर्च आहे. जे की मी <clears throat> थोडा सुग्रास असेल किंवा सोयाबीन असेल, जे काही थोडंफार गहू असतील ह्याचा थोडा भरडा करतो. आणि प्रत्येक शेळीला सकाळी एक 100 ते 125 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ते 125 ग्रॅम अशा पद्धतीनं चालतो. मी सुरुवातीला शेळी हे समजून घेतली. आता तुम्ही म्हणाल शेळी अवघड आहे बाबा, किंवा शेळीचं असे सांभाळण्याचं भयानक अवघड आहे, त्याला अनेक रोग होतात. मित्रांनो एक लक्षात ठेवा, कुठलंही तुम्ही मनातून कराल, तुम्हाला आवड असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की मी करू शकतोय, जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीला पॉझिटिव्ह बघत नाहीत तोपर्यंत तुम्ही सक्सेस होणार नाहीत. आणि तुम्ही जर करण्याच्या अगोदर जर प्रश्न उभा कराल, ती होईल का, त्या शेळीला रोग होतो, ती शेळीला संडास लागते, पुन्हा शेळी मरते, हे होतं ते होतं, हे जर प्रश्न तुम्ही जर अगोदर स्वतःला विचारत असाल, जीवनामध्ये तो व्यक्ती, तो माणूस कधीच सक्सेस होणार नाही, मी 100% सांगतो. शेळी मरू द्या, काही हरकत नाही, तुम्ही फक्त शेळी घेऊन बघा, 1-2 महिने सांभाळा. मी म्हणतो तुम्ही राहिले एकच शेळी घ्या. कुठली घ्या? तुमच्या एरियामध्ये जी शेळी तुम्हाला सूट होते, तुमच्या एरियामध्ये जी शेळी तुमच्या वावरते तीच शेळी घ्या. ती बिटल बोर असेल किंवा तुमची सोजत असेल किंवा कोटा असेल, ह्या जातीचा विचार नंतर करा. पण सुरुवातीला कुठल्याच इतर जातीच्या घेण्याच्या मार्गाला अजिबात जाऊ नका, कारण ह्या ज्या असणाऱ्या प्रजाती आहेत ते फार रोगाला लवकर बळी पडणाऱ्या जाती आहेत. त्यामुळं काय होईल, तुम्ही लवकर मोठा होण्याचा जर प्रयत्न करून जर ह्या शेळ्या घ्याल तर त्या ठिकाणी त्यांना रोग लवकर होईल. रोग झाला की ती शेळी दगावेल आणि शेळी दगावली की तुमचं जे मनोबल आहे हे खचल्याशिवाय 100% राहणार नाही. म्हणून तुम्ही घेताय कशाला? सुरुवात करायची असेल तर उस्मानाबादी असेल किंवा तुमच्या एरियामध्ये जी लोकल ब्रीड आहे, जे तुमचे धनगर फिरवून चारतात तेच शेळी घ्या. पण घेत असताना मात्र एक विचार करा, बंदिस्त तुम्हाला जर करायचं असेल तर बंदिस्तच शेळी घ्या. बंदिस्त करायची असेल तर फिरणारी शेळी अजिबात घेऊ नका. त्याचं कारण असं आहे, जर तुम्ही फिरणारी शेळी घेतली तर ती शेळी परत बंदिस्त होणार नाही आणि बंदिस्त शेळी जर त्याला तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर ती शेळी लवकर खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याला दूध न येणे, खराब होणे आणि पुन्हा ह्याच गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणाहून परावर्त करण्यासाठी खतपाणी घालतात आणि तुम्हाला वाटते की नाही रे बाबा, शेळी पालन हे सक्सेस नाही. आणि त्याच ठिकाणी तुम्ही लोकांना, इतर लोकांना सांगता काही खरं नाही, मी शेळी पालन केलं होतं पण ह्याच्यात काही मिळत नाही. तर बंधूंनो, एक लक्षात ठेवा, तुम्ही सुरुवातीला एकच शेळीपासून सुरुवात करा. तुम्हाला कळेल त्या शेळीला काय खाल्ल्यानंतर काय कशी संडास लागते किंवा संडास लागल्यानंतर काय करायचं किंवा ताप आल्यानंतर काय करायचं, तिच्या नाकाला शेंबुडाला काय करायचं. तुम्ही जर वेगवेगळे जर व्हिडिओ बघत असाल तर त्या व्हिडिओमार्फत तुम्ही तुझा इलाज करू शकता. असं कुठलंसुद्धा अवघड नाही. तुम्ही जर मनातून केलं तर डॉक्टर नाके बराबर डॉक्टर तुमच्या शेडवर आला पाहिजे, हे तुम्हाला 100% मी खात्री देऊन सांगतो. फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये करण्याची हिंमत लागते, करण्याची तयारी लागते आणि मी हे करणार आहे असा पॉझिटिव्ह विचार, असा सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये लागतो.
आणि एवढं जर तुमच्याकडं भांडवल असेल, पैशाची अजिबात गरज नाही. एक जरी शेळी तुम्ही दुसऱ्याकडून अर्ध्यानं घेतली तरी त्या शेळीच्या जोरावर तुम्हाला एक वर्षामध्ये गुणाकार व्हायला सुरुवात होतो. कारण एक शेळी 15 महिन्यामध्ये 4 पिल्ले देते, त्याच्यामध्ये 2 तर पाटी आल्या, एकाचे 3 झाले 15 महिन्यामध्ये. लक्षात ठेवा, 3चे किती होतील? 9 होतील. असा हा गुणाकार वाढत जातो आणि शेवटी तुम्हाला त्याच्यामधले 10% सुद्धा मर होऊ द्यावं. समजा तुम्हाला एक 15 पिले तुमच्या शेडमध्ये एक 15 पिले आहेत, त्याच्यातले 2 पिल्ले 100% मेले गृहीत धरा, 13 बी पिल्ले वाचले, 10 जरी पिल्ले वाचले तुम्ही प्लस आहेत. पण राहणारे, मी म्हणत नाही पिल्ले मरू द्या, माझ्या शेडवर तर आत्तापर्यंत एकही पिल्लू मी मरू दिलं नाही. आता का मरू दिलं नाही ह्याचा व्हिडिओ नंतर आहे. का मरू दिलं नाही काय नाही ह्याचा अभ्यास वेगळा आहे. पण सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, जरी एखाद्या वेळेस, कारण शेवटी MBBS कोण बी एखादा पेशंट दगावतो, 10% आपण लॉस धरून चालायचा तरी शेळीमध्ये अजिबात तोटा होत नाही. छाती ठोक सांगतो, फक्त तुमच्याकडे खाद्याचं योग्य नियोजन आणि तुमचं स्वतःहून जर तुम्ही तिला वेळ दिला नाही तर केलंय गड्यावर, ते गडी काय करतो, सकाळी संडास करलं तर दुपारी सांगतो, दुपारी सांगितलं की दुसऱ्या दिवशी इलाज, तोपर्यंत त्याचा निम्मा ताव त्याचा कमी होतो. अशा ह्याच्यावर अजिबात करू नका. स्वतःची मानसिकता असेल, स्वतःला करू वाटत असेल, 100% करा, तुम्हाला 1% सुद्धा त्या ठिकाणी फेल जाणार नाही. पण स्वतःची तुमची स्वतःची तयारी लागते की हे माझं आहे म्हणून करण्याची. आणि शेवटी शेळी हे गरिबाची गाय आहे, ते तुम्हाला वर आणल्याशिवाय ते कधीच मरत नाही. कारण जेवढं तुम्ही शेळीवर प्रेम कराल तेवढ्याच प्रेमानं शेळी तुम्हाला धन देऊन जाते. हे 100% आणि 100% खरं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर चांगला वाटला असेल तर लाईक करा. असं काही नाही तुम्ही लाईक करावं असं नाही, पण जर चांगला वाटला तर जर तुम्ही लाईक केलं तर यूट्यूब काय करतं, हा व्हिडिओ अजून दुसऱ्या असणाऱ्या होतकरूकडं पाठवतं. आणि माझ्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये जर दोन जर सुशिक्षित तरुणांनी जर एखादा हा उद्योग तयार केला आणि त्याच्यावर जर तो तरुण जर त्या ठिकाणी पुढं आला तर मला असं वाटेल की मी हा टाकलेला व्हिडिओचं कुठंतरी एक मला सार्थक झालं आणि त्याचं 1% का होईना त्याच्या असणाऱ्या त्याच्या प्रगतीचं जर मला 1% जरी रिटर्न ईश्वरानं कमिशन दिलं तर मी धन्य समजतो मित्रांनो. तर मित्रांनो, आज या ठिकाणी इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.